भारती केंद्र आहे. श्रोते, सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं सरत्या वर्षाला निरोप देत नव्या आशा, नवी स्वप्न, नवे संकल्प मनात घेऊन 2025 या नवीन वर्षाचं काल जगभरात उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. नववर्षाच्या स्वागतासाठी देशभरात मध्यरात्री केलेल्या फटाक्यांच्या आतिषबाजीनं आसमंत उजाळून निघाला होता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हे नवे वर्ष सर्वांच्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येवो. महाराष्ट्राच्या प्रगतीची पताका अखंडित फडकत ठेवण्याची ऊर्जा आणि उर्मी मिळत राहो, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नागपूरच्या दीक्षाभूमी, गणेश टेकडी मंदिर यासह अन्य धार्मिक स्थळावर नववर्षाच्या स्वागतासाठी लोकांनी गर्दी केली आहे. आज भीमा कोरेगाव इथं 207वा शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांची मोठी गर्दी झाली असून कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना सुविधांची माहिती मिळावी यासाठी जिल्हा परिषदेनं विजयस्तंभ सुविधा ॲप तयार केला आहे. अभिवादन कार्यक्रमासाठी येणाऱ्या अनुयायांकरिता जिल्हा प्रशासनानं विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दरम्यान विजयस्तंभाला राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी भेट देऊन मानवंदना दिली. नागपूरकर जनतेला नागपूर महानगरपालिकेद्वारे नवीन वर्षाची अनोखी भेट देण्यात येत आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनास पाणी देयकामधील 80% विलंब शुल्क माफ करण्याची महत्त्वाकांक्षी योजना मनपाद्वारे सुरू करण्यात आली आहे. 1 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 या कालावधीमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शहरातील एकूण 4,23,809 पाणी उपभोक्त्यांपैकी सर्व प्रकारच्या ग्राहकांपैकी एकूण 96,368 बकायाधारक उपभोक्त्यांच्या पाणी देयकातील 80% विलंब शुल्क माफ करण्यात येईल. यामुळे एकूण 145.51 कोटी रक्कम निर्लेखित करण्यात येईल. भविष्यात मत्स्य व्यवसाय संदर्भातील योजनांचा लाभ घेण्यासाठी राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय डिजिटल मंच NFDP नोंदणी प्रमाणपत्र अवश्य राहणार आहे. तरी नागपूर जिल्ह्यातील मत्स्य व्यवसाय क्षेत्रामध्ये काम करणारे मत्स्यपालक, मत्स्य विक्रेता तसेच असंघटित मत्स्य कामगार, मत्स्य सहकारी संस्था यांनी लवकरात लवकर NFDP या पोर्टलवर नोंदणी करण्याचे आवाहन मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त शुभम कोमरेवार यांनी केले आहे. हवामान. आज संपूर्ण विदर्भात हवामान कोरडं राहणार असून त्यापुढील हवामानात विशेष बदल संभवत नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.